आमच्या हिताचं ज्ञान सांगणारा, ज्या साधनाने आमचं कल्याण होईल असं साधन आम्हाला सांगणारा महात्मा जर भेटला तर समजायचं भगवंताची कृपा झाली म्हणून. रामायणामध्ये रावणाच्या लंकेच्या दारावर उभी असलेली एक राक्षसिनी, जी लंकेची देवी होती, तिचं नाव लंकिनी. आणि ती लंकिनी जेव्हा हनुमंताला म्हणते की इथून तू आतमध्ये चाललास खरा, पण मी तुला जिवंत सोडणार नाही, मी तुला खाऊन टाकेन. हनुमंताला राग आला आणि तिच्या मस्तकावर हनुमंताने असा डाव्या हाताचा एक प्रहार केला मोठा एकदम. आणि तिच्या मस्तकावर हनुमंताने जोराने प्रहार केल्यानंतर तिच्या डोक्यामध्ये लख प्रकाश पडला. तिच्या डोक्यामध्ये लख प्रकाश पडला म्हणजे तिची बुद्धी ठिकाणावर आली. आणि आता तुला खाईन म्हणणारी लंकिनी आता हनुमंताच्या पायावर डोकं ठेवून म्हणते की माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा कर, मी तुला ओळखला नव्हता. हनुमंत म्हणतात मला ओळखला नव्हता म्हणजे एक मस्तकावरती बुक्की मारल्यानंतर मला तू ओळखलास म्हणजे तू घाबरलेली दिसते. ती म्हटली मी घाबरली वगैरे नाही, पण मला ब्रह्मदेवाने सांगितलं होतं की तुमच्या लंकेमध्ये एक वानर येईल आणि तो तुला मारील, आणि ज्या दिवशी तो तुला मारील ना त्या दिवशी तुझा उद्धार होणार आहे. आणि तिथून रावणाचा शेवट जवळ आला असं समजायचं. हनुमंताने तिच्या मस्तकावर प्रहार केला. संत मस्तकावरती प्रहार करतात. मस्तक म्हणजे बुद्धी. आता हनुमंताने काही कपडे नाही बदलले, हनुमंत जसे आहेत तसेच आहेत. पण पहिल्यांदा जेव्हा तिच्या बुद्धीमध्ये दोष होता तेव्हा हनुमंत तिला चोर वाटत होता. पण जेव्हा आता तिची बुद्धी सुधारली, आता हनुमंत तिला भक्त दिसू लागला. सगळा बुद्धीचा खेळ आहे. ज्या हनुमंताला ती सुरुवातीला म्हणते माझी नजर चुकून चाललास कुठे चोरा, ती आता म्हणते माझी बुद्धी ठिकाणावर आली, आता मला कळलं तू चोर नाही, तू साधू आहेस, आणि माझी काहीतरी मागच्या जन्मीची पुण्याई होती म्हणून तुझी भेट झाली, असे तिचे शब्द आहेत.
तात मोर अति पुण्य बहुता, तात मोर अति पुण्य बहुता, नयन मी देखहु राम कर दूता. माझी पुण्याई होती म्हणून तू भेटला. तशी इथं भक्ती माता म्हणते, नारदा माझ्या पूर्व पुण्याने आपली भेट झालेली आहे आणि म्हणून आपण ब्रह्माजीचे पुत्र आहात, सर्व देवांना प्रिय आहात, आपण कृपा करून माझ्या ज्ञान वैराग्याला तरुण करा. एकदा माझे मुलं तरुण झाले की मी विदेशात निघून जाईल, या भारतभूमीमध्ये राहणार नाही, अशी ती म्हणते. तेव्हा नारद महर्षीने प्रतिज्ञा केली की हे भक्ती माते, तू विनाकारण शोक करू नको. वृथा खेदयसे बाले अहो चिंता तुरा कथम, विनाकारण तू शोक करू नको. कृष्ण चरणांभोजम स्मरम दुःख गमिष्यती, भगवंताचं स्मरण कर. ज्या द्रौपदीने भगवंताचं स्मरण केलं होतं, भगवंताने तिला संकटातून मुक्त केली होती. द्रौपदीच्या परित्राता येन कौरव कश्मलात पालितां गोप सुंदर यस कृष्ण क्वापि नो गतः. हे भक्ती, चिंता करू नको, भगवान सगळं नीट करतील. आणि म्हणून ज्या गवळणींना भगवंताने सनाथ केले, द्रौपदीला संकटातून भगवंताने मुक्त केले, ते भगवान कृष्ण तुला नक्की सहाय्य करतील. आणि मग त्यावेळी ती भक्ती नारदाची स्तुती करते. जयती जगती माया यस्य कायादवस्ते वचन रचनमेकं केवलं चाकलस्य ध्रुवपदमपि यातो यत्कृपातो ध्रुवयं सकल कुशल पात्रं ब्रह्मपुत्रं नतास्मि. ती नारदांची स्तुती गाते. नारदाने वर हात केला आणि वर हात करून प्रतिज्ञा केली. ते म्हणतात, अन्य धर्मास तिरस्कृत्य पुरस्कृत्य महोत्सवान तदा नाहम हरेर्दासो लोके त्वाम न प्रवर्तये. हे भक्ती माते, मी अन्य धर्माला दाबून काय म्हणतात ते भक्तिविषयक महोत्सवाला जर पुढे नाही आणलं तर मी स्वतःला भगवंताचा दास म्हणणार नाही, मी घराघरामध्ये भक्तीची स्थापना करीन, असं म्हणून नारदाने प्रतिज्ञा केली.
आणि आता नारद त्या झोपलेल्या दोन पुरुषांच्या कानामध्ये, म्हणजे ज्ञानाच्या कानामध्ये आणि वैराग्याच्या कानामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांना म्हणतात, तुम्ही उठा, ज्ञाना उठ. वेदांत घोषस्य गीतापाठेर मुहुर्मुहु बोध्यमानौ तदायेन कथंचिच्चोत्थितौ बलात्. नारद त्यांना म्हणतात, ज्ञाना उठ, वैराग्या उठ, पण ते उठत नाही. मग त्यांच्या कानामध्ये वेद मंत्र म्हटले, त्यांच्या कानामध्ये भगवद्गीतेचे काही मंत्र म्हटले. त्यांना असं वाटलं की वेदाचे मंत्र म्हटल्यावर, गीतेचे मंत्र म्हटल्यावर हे उठून बसतील. परंतु त्यांना थोडीशी जाग आली आणि पुन्हा ते आळस देऊन पुन्हा मूर्छित झाले. आता काय करावं? वेदाचे मंत्र म्हणून झाले, गीतेचे मंत्र त्यांच्या कानात म्हणून झाले, मोठमोठ्याने त्यांना हलवलं, पण तरीसुद्धा मात्र त्यांचा आळस जात नाही आणि त्यांना तारुण्य येत नाही. मग शेवटी नारदाने भगवंताचं स्मरण केलं. भगवंताचं स्मरण केल्यानंतर जेव्हा आपल्याला जीवनामध्ये एखादा मार्ग सापडत नाही त्यावेळेला आपण खरं म्हणजे भगवंताचं स्मरण करावं. काय करावं? भगवंताचं स्मरण करावं. माझा परवा दिवशीचा अभंग होता तुमच्याकडं, कोणता? पडता जड भारी, पडता जड भारी,
पडता जड भारी, पडता जड भारी,
आ पडता जड भारी, दासी आठवा वारी, दासी आठवा, दासी आठवा वारी, मग तो नेती क्षीण,
मग तो
नेती क्षीण.
मग तो नेदीक्षिण, मग तो नेदीक्षिण.
जेव्हा आपल्या प्रयत्नाने आपली संकट दूर होत नाही ना, तेव्हा भगवंताचं स्मरण करावं. जेवढं संकट जास्त येईल ना तेवढं भजनाची तीव्रता वाढवायची. असं संकटच नाही का ते संकट भजनाने जात नाही म्हणून. मी आमच्या अनुभवाने सांगतो, जीवनामध्ये किती मोठी आपत्ती येवो, संकट येवो, देवाला आळवायचं. मी एक गोष्ट सांगितली होती परवा, आपला आवाज जोपर्यंत देवाच्या परिचयाचा होत नाही ना तोपर्यंत देवही येत नाही आपल्या मदतीला. आपला आवाज देवाच्या ओळखीचा झाला पाहिजे.
आपण रोज देव बदलतो, कसा आवाज ओळखीचा होईल आपला? तुम्ही देवाचं भजन एवढं करा की आमचा आवाज देवाच्या परिचयाचा झाला पाहिजे. नारद देवाचा धावा करतात, परमेश्वरा मी आता काय करू? वेदाचा मंत्र यांच्या कानामध्ये म्हटल्यानंतर सुद्धा हे उठत नाही, गीतेचा पाठ केल्यानंतर सुद्धा उठत नाही, मी काय करू? तेवढ्यामध्ये आकाशवाणी झाली की नारदा, तुम्ही सत्कर्म करा आणि हे सत्कर्म कोणते, या सत्कर्माच्या विषयी तुम्हाला संत उपदेश करतील. सत्कर्माणि कृते तस्मिन् समिदावृधतानयो गमिष्यति क्षणात् भक्ती सर्वत्र प्रसरिष्यति. तुम्ही सत्कर्म करा आणि हे सत्कर्म कोणते, त्या सत्कर्माच्या विषयी तुम्हाला संत सांगतील. आणि म्हणून नारद प्रत्येक आश्रमात जाऊ लागले, विचारू लागले सत्कर्म म्हणजे काय हो? काही म्हणायचे तुम्ही एवढे मोठे ब्रह्मपुत्र, तुम्ही आमची गंमत करता की काय म्हणे. काही आश्रमात गेले, त्यांना कळलं का नारद आमच्या आश्रमामध्ये येतात विचारायला आम्हाला प्रश्न. ते म्हटले आमचं 12 वर्षाचं मौन आहे, आम्ही बोलत नाही. आमचं 12 वर्षाचं मौन आहे, आम्ही काही बोलत नाही. एवढ्या मोठ्या माणसाला उत्तर तरी आम्ही काय द्यायचं नारदाला? नारद प्रत्येकाला विचारतात सत्कर्म म्हणजे काय, सत्कर्म म्हणजे काय, सत्कर्म म्हणजे काय, कुणीच उत्तर देत नाही. आणि म्हणून एक दिवशी मनामध्ये विचार आला, आपण असं करू, बद्रीनाथला जाऊ आणि बद्रिका आश्रमात जाऊन तिथं तपश्चर्या करू. आता बद्रीनाथ महाराजच आपल्याला खऱ्या अर्थाने या संकटातून सोडवतील. आणि म्हणून मी बद्रिका आश्रमामध्ये आलो असं नारद सनकादिकांना सांगतात. आणि इथे तुमची भेट मला झाली. त्यांनी प्रश्न विचारला होता की तुमचा चेहरा असा का म्लान झालाय म्हणून. मग आता त्यांनी उत्तर दिलं की मी भक्तीच्या ज्ञान वैराग्यांना तरुण नाही करू शकलो आणि सत्कर्म काय हे मला कळत नाही, म्हणून मी माझा चेहरा अतिशय उदास आहे. मला तुम्ही सांगा की सत्कर्म म्हणजे काय. माझ्या पुण्याईने तुमची भेट झालेली आहे. आणि मग त्याच्यानंतर